अ, मित्रांनो नमस्कार सर्वांना, होळीच्या शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आज आमच्याकडं होळी म्हणजेच शिमगा आहे. आज आमच्याकडं आमच्याकडं होळी तुटते आणि बऱ्याच जणांकडं काल आज कसे अ, शिमगे चालू झालेले आहेत. कोकणात शिमगा उत्सवाला सुरुवात झालेली आहे अ, मित्रांनो, खऱ्या अर्थाने ह्या काही दोन दिवसापासून. आणि माझ्या गावात म्हणजे आमच्या गावात आज होळी तुटणार आहे आणि आजपासून अ, शिमगा उत्सव म्हणजे पालखी आपले घरं घ्यायला ग्रामदेवता आपापल्या प्रत्येकाच्या घरी अ, भेट द्यायला सुरुवात होते मित्रांनो. आणि शिमगा म्हटलं की जरा स्पेशल असतं, थोडेसे अ, आपले चाकरमनी पाहुणे बाकीचे कोण ना कोण गावी येत असतात आणि मेजवानी होत असते मित्रांनो. आणि आजचा विषय अ, तसंच आपण घेऊन आलोय तुमच्यापर्यंत मित्रांनो. अ, आपण जे शिमग्याला मी थंबनेल तुम्ही बघितलात मित्रांनो की आपण म्हटलं की शिमग्याला आपल्याकडचे किती कोंबडे संपले किंवा होळीला किती कोंबडे संपले मित्रांनो. तर ह्या विषयावरती आपण आज मी तुम्हाला सांगणार आहे किती कोंबडे संपले वगैरे. पण जे प्रेक्षक किंवा जे व्ह्युअर्स नवीन आहेत त्यांच्या माहितीसाठी माझं नाव दिनेश गोंधळी आणि तुम्ही सगळेजण बघताय हे kokani farmer हे यूट्यूब चॅनल आणि दिनेश गोंधळी हे फेसबुक पेज मित्रांनो. आणि तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो मित्रांनो. आपला विषय शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसायाकडं खऱ्या अर्थानं बघितलं जातं आणि कुक्कुटपालन व्यवसाय आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून सक्षम किंवा नफ्याचं किंवा फायद्याचं होऊ शकतं का हे बघण्याचं काम आपण येत्या काही दिवसात बघणार आहोत आणि त्याच्यात काही अडचणी येणार आहे ह्या तुमच्यापर्यंत मित्रांनो मी शेअर करणार आहे मित्रांनो. आजचा विषय असा होता की मित्रांनो आपल्याकडे काही कोंबडे होते, काही पिल्लं होती, काही तणगं होती आणि काही कोंबड्या होत्या मित्रांनो. आणि आपण ह्या व्हिडिओ बनवल्यानंतर एकंदरीत असं जाणवायला लागलं की थोडीशी पब्लिसिटी ॲडव्हर्टाईज व्हायला लागली सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्याला बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात कोंबड्यांसाठी आणि कोंबड्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी मागणी यायला लागली मित्रांनो. तर त्याच्यात असं झालं की आपल्याकडे जेवढे मोठे कोंबडे होते मित्रांनो ते सगळे संपलेले आहेत आजच्या घडीला. आपल्याकडं की कमीत कमी दहा ते बारा मोठे कोंबडे होते, हे सगळे संपलेले आहेत. बाकीच्या अजून ऑर्डर होते आज की आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, पण आपल्याकडे कोंबडे अवेलेबल नसल्यामुळं आपण काय ते कुणाला दिले नाही. त्याच्यानंतर कोंबड्या ज्या मटणासाठी बऱ्याचदा हे शिमगा उत्सवात मटणासाठी आणि बाकीच्या गोष्टींसाठी गावठी कोंबड्या कोंबडे वापरले जातात. तर बाकीच्यांना ज्यांना कोंबडे अवेलेबल नाही झाले त्यांना आपण कोंबड्या दिलेल्या आहेत.
तुम्ही मला सांगा फक्त मित्रांनो की कोंबड्या आपण नगावर द्यायला पाहिजेत की किलोवर द्यायला पाहिजेत मित्रांनो, कारण का बरेच जण माझ्याकडे जे आलेले कस्टमर होते मित्रांनो, तर ते काही जण किलोवर मागत होते, म्हणजे त्यांच्याकडं किलोचा हिशोब होतो. आपल्याकडं आपण नगावर देतो मित्रांनो. आपल्याकडे सातशे आठशे रुपये नग असतो मोठा, आरवता असेल तर पाचशे रुपये, आणि तसेच कोंबडी किंवा तलंग म्हणतो त्याला, तलंग असेल तर साडेतीनशे आणि कोंबडी असेल तर साडेचारशे चारशे रुपयाला आपण देतो मित्रांनो. तुमच्याकडं कसं काय आहे शिमग्याला तुमची कोंबडे किंवा संपतायत का, मार्केट आहे का? बऱ्याच जणांना शंका आहे मित्रांनो की आपण व्यवसाय करतो, सगळ्या गोष्टी करतोय, पण बिझनेस केल्यानंतर त्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, ग्राहक आहे का, गिरायक आहे का? तर मित्रांनो माझा अनुभव असा, एक्सपिरियन्स असा आहे की मित्रांनो खूप सारं ग्रा म्हणजे गिरायक आहे, त्यांची डिमांड भरपूर आहे आणि आपण कमी पडतो मित्रांनो. कारण का माझ्याकडे एकंदरीत आलेले कस्टमर एवढे होते की मी सगळ्यांनाच कोंबडे देऊ शकलो नाही मित्रांनो. आज माझ्याकडं दहा ते वीस असे गिर गिरायक होते की त्यांना आपण मॅनेज केलेलं नाही, आपण नाही म्हणून सरळ सांगितलं. मित्रांनो आता आपल्याकडं कोंबडे हे छोटे आहेत, तरी आपल्याकडं साधारण नाही म्हटलं तरी पाच दहा हजार रुपये हिशोबात आपल्याला कोंबडे सेल झालेले आहेत मित्रांनो. दहा एक कोंबडे आणि कोंबडे असं बघितलात तर एकंदरीत तर मित्रांनो खरंच नफ्याचा हा बिझनेस आहे असं मला वाटतं, परंतु थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. आजची व्हिडिओ तुम्हाला मी फक्त माहितीसाठी बनवली होती, आवडली तर लाईक करा, शेअर करा, आणि ज्यांना खरंच संभ्रम आहे की अजून की कुक्कुटपालन व्यवसायातून नफा होत नाही किंवा फायदा फायद्याचं नाही आहे तर त्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा मित्रांनो. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा शिमगा उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.